भारतीय जनता पार्टी पाठोपाठ आपला विजयोत्सव गुलाबी ढंगामध्ये साजरा झाला पाहिजे आणि स्थळ देखील तेच पाहिजे म्हणून शिर्डीमध्ये अजित पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन तिथं घेतलं, मेळावा घेतला आणि त्याला नाव दिलं अजित पर्व. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या अजित पर्वाला धनंजय मुंडे यांनी दांडी मारली किंवा त्यांना प्रवेश बंदी करण्यात आलेली होती आणि छगन भुजबळ हे मात्र आले होते आणि अजित पवार यांच्याविषयीची नाराजी तो विषय वेगळा आहे. हा पक्ष कुणा एका व्यक्तीचा नाहीये, तर तो पक्ष हा सगळ्यांचा असतो असं म्हणत छगन भुजबळ यांनी आपली नाराजी बोलून दाखवलेली आहे. आता बघा, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल यांनी ते टिपिकल वक्तव्य केलेले आहेत की आरोप आरोप, मग सगळ्यांनाच राजीनामा द्यावा लागेल वगैरे वगैरे असं सगळं म्हटलेलं आहे. खरं तर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झालेला आहे आणि या तणावामध्ये आपल्याला छगन भुजबळांची चांगली साथ मिळू शकते म्हणून धनंजय मुंडे हे वेगळं समीकरण करू इच्छित आहेत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणे आपण ओबीसी नेते आहोत हे आता एक नवीन प्रतिमा तयार करायची, भुजबळांची साथ घ्यायची, सोबत घ्यायची आणि आपली एक वेगळी शक्ती तयार करायची, जेणेकरून आपल्याला संकट काळामध्ये ती वापरता येईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून परळीसह इतर ठिकाणी ओबीसी नेत्यांचे मोर्चे निघायला लागलेले आहेत, प्रतिमोर्चे, आणि वक्तव्य देखील धारदार व्हायला लागलेले आहेत मुंडे यांच्या समर्थनार्थ. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. ती करत असताना अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये सुरुवातीच्या काळापासून अनेक जे प्रसंग घडलेले आहेत ते काही धक्कादायक त्यांचे ताणतणाव देखील आपण चर्चेमध्ये घेणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कुणी केली हे शेंबडं पोर देखील सांगल असं शरद पवार वारंवार सांगतात. आता अजित पर्व सुरू झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीला सुनेत्रा पवार यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यानंतर त्यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. त्यावेळेला छगन भुजबळ नाराज झाले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर आता आपल्याला खास मंत्रीपद मिळेल, कॅबिनेट रँकिंग मोठी मिळेल अजितदादा पवार यांच्या नंतर, म्हणजे अन्न व नागरी पुरवठा मंत्री वगैरे नाही, चांगलं मोठं खातं मिळेल अशी अपेक्षा ज्येष्ठ नेते म्हणून छगन भुजबळांची होती. प्रत्यक्षात काय झालं, 15 डिसेंबरला त्यांना कळालं की आपलं नावच नाहीये. मग नागपुरातून त्यांनी काढता पाय घेतला. आता या क्षणापर्यंत ते प्रचंड नाराज आहेत. आता अजित पवार आणि छगन भुजबळ यांचं पूर्वीपासूनचं अंतर्गत वैमनस्य आहे. म्हणजे आश्चर्य त्यावेळेला वाटलं होतं ज्या वेळेला हे सगळे 8 मंत्री झाले महायुतीमध्ये फुटले, त्यावेळेला छगन भुजबळ शरद पवारांना असं म्हटले होते की तिकडं काय चाललं हे मी जरा बघून येतो, आणि या पठ्ठ्याने तिकडं शपथ घेतली. मग हे सूत कितपत कुठपर्यंत जुळेल हे शरद पवारांना चांगलं माहीत होतं. आणि मग शरद पवारांकडे आता पुन्हा जाण्याची शक्यता आहे असं देखील बोललं जात आहे. आता ते येणारा काळ सांगेल. मुळात छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि अजित पवार यांना देखील मुख्यमंत्री व्हायचं होतं. ज्या वेळेला सर्वाधिक आमदार म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ज्या वेळेला आघाडी होती तो काँग्रेसपेक्षा जास्त जागा 2009च्या त्यावेळेला मिळालेल्या होत्या, संधी चालून आली होती. परंतु भुजबळांना जर केलं तर अजित पवार नाराज होतील, अजित पवारांना केलं तर छगन भुजबळ नाराज होतील. पुन्हा छगन भुजबळांवर तो तेलगी घोटाळ्याचा शिक्का लागलेला होता. असं म्हणतात की तो शरद पवारांनीच त्यांच्या कपाळावर मारला होता. हे छगन भुजबळांनी काही अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या बोलून देखील दाखवलेलं आहे. पण राजकारणामध्ये काय सगळं चालत असतं. म्हणजे आता आज धनंजय मुंडे काय म्हणत आहेत की दादा मी इतक्या संकटात तुम्हाला सोबत दिलेली आहे, म्हणजे तुमचा सकाळचा शपथविधी असेल किंवा सगळ्या इन्कम टॅक्सच्या ज्या 22-23 धाडी पडल्या तुमच्या बहिणींच्या घरी पडल्या, मुलाच्या घरी पडल्या, सगळीकडं ईडीच्या एवढ्या नोटिसा आल्या, हे सगळे किती संकट आले. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पार्टीने तुम्हाला किती वेळेला टीकेचं धनी बनवलं, तुम्हाला कोणकोणत्या शब्दामध्ये ट्रोल केलं गेलेलं आहे, हे त्या संकट काळामध्ये मी तुमच्या पाठीशी उभा राहिलो. मी एक सच्चा तुमचा अनुयायी म्हणून, म्हणजे मी या शिर्डीतच असं म्हटलेलं आहे, म्हणजे शिर्डीला गुरुपौर्णिमेला ज्या वेळेला धनंजय मुंडे आले होते ते म्हटले की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं बोट धरून मी राजकारणात आलो, परंतु संकट काळामध्ये मला नंतर शरद पवारांच्या नंतर मला जर खऱ्या अर्थाने साथ सोबत दिली, मला घडवलं ते अजित पवार यांनी. आणि धनंजय मुंडे आज सगळीकडून घेरले गेलेले आहेत. आता ते वेगवेगळ्या आरोपांचे धनी आहेत.
वाल्मिक कराडच्या संबंधाने त्यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत आणि मंत्री, कृषी मंत्री म्हणून देखील गंभीर आरोप झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या मार्गदर्शन बैठकीला येऊ नका असं सांगायचं आहे, मंत्री परिषदेला येऊ नका असं सांगायचं आहे, शिर्डीच्या अधिवेशनाला येऊ नका असं सांगायचं आहे. आणि असं तुम्ही का करताय? म्हणजे जर नेते असं म्हणत आहेत की आरोप झाला की राजीनामा घ्यायचा ही प्रथा पडून जाईल, बरं असं म्हणणारे नेते बघा किती धुतल्या तांदळाचे बघा. प्रफुल्ल पटेल म्हणजे विमान खरेदीच्या घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आलं होतं एकेका, भारतीय जनता पार्टीने प्रचंड टीका त्यावेळेला केली होती, आता ते एकदम शुद्ध झालेले आहे. दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, म्हणजे किती नावं घे, छगन भुजबळ स्वतः, हे सगळे शुद्ध झालेले आहेत. मग आता धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलत असताना ते असंच म्हणतात आहे की आरोप झाले म्हणून काय झालं, म्हणजे इतका निर्डावलेपणा, निर्लज्जपणा हा maharashtraच्या राजकारणामध्ये उघडपणे लोकांना सहन करावा लागतो. लोक काहीच करू शकत नाही. त्यामुळं हे राजकारण हे असंच असतं, याच्यामध्ये कमरेचं सोडून वागायचं असतं, राजकारण हे वारांगणेसारखं असतं असं लोक चिडून म्हणतात आणि गप्प बसतात. त्यामुळं <clears throat> आपल्याला कार्यकर्ते घडवायचे. मग आता धनंजय मुंडे गैरहजर असले म्हणून काय झालं, आणि ते छगन भुजबळांना तात्काळ जाऊन भेटलेले आहेत, मग त्यांच्या दोघांचं काय चाललेलं आहे, मोर्चाचं काय पुढं तयारी चालू आहे वगैरे ते सगळं बाजूला ठेवा, परंतु आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्याला स्वबळावर लढवायच्या, मग स्वबळ त्यासाठी भुजबळ लागणार आहे, ओबीसी मतदान लागणार आहे. मग त्या पाठोपाठ जर धनंजय मुंडे हे देखील जर नाराज झाले आणि भुजबळ मुंडे यांनी काहीतरी वेगळं धोरण पत्करलं तर करायचं काय? अर्थात धनंजय मुंडेंना शरद पवार हे अजिबात आसरा देणार नाहीत पुन्हा, कदापि ही शक्यता नाही. त्यांना त्यांनी जो काही आपण या चॅनलवर एक व्हिडिओ केलेला आहे शरद पवारांचा ट्रॅप म्हणून, तो अवश्य बघा, तर त्यामुळे तो प्रवेश होणार नाहीच आहे. परंतु एक आपण वेगळं वजन निर्माण करायचं. आणि आता वाल्मिक कराडच्या प्रती ज्यांना ज्यांना सहानुभूती आहे असा एक मोठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे, तो पर्यायाने आपला म्हणजे आपल्याला सुद्धा पाठिंबा देणार आहे, आपलं उघडपणे तो समर्थन करतोय, तर त्याला सुद्धा आपल्याला जवळ करायचं आहे. आणि वंजारी समाजाशिवाय इतर सगळे जे ओबीसी घटक आहेत त्यांचा तारणहार आपल्याला बनायचं आहे. म्हणजे भुजबळांनी जे करून दाखवलं, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात छगन भुजबळांनी जे काही करून दाखवलं भारतीय जनता पार्टीला की DNA मध्ये ना ओबीसी तुमच्या, तो कुठंच त्याला धक्का लावू देत नाही. आणि मग अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटलाच्या विरुद्ध छगन भुजबळ वावरत आहे. आता 25 जानेवारीला पुन्हा उपोषण सुरू होणार आहे. मग त्यावेळेला छगन भुजबळांची तोफ लागणार आहे या महायुतीच्या सगळ्या शीर्षस्थ नेत्यांना. मग ते सगळं होणार आहे. आणि शीर्षस्थ नेते जे भारतीय जनता पार्टीचे, त्यांचं विशेष प्रेम आहे छगन भुजबळ यांच्यावर. आणि मग त्यांना लोकसभेला उभं करा असं देखील सांगण्यात आलं होतं. तिथेही अजित पवारांनी काट मारली. जर छगन भुजबळ खासदार झाले असते तर ते जास्त जवळ गेले असते भारतीय जनता पार्टीच्या. मग शरद पवारांच्याकडे जसा यांचा सगळ्या प्रकारचा लग्गा लागायचा, पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून लागायचा, सगळ्या प्रकारचा लागायचा. मग त्याप्रमाणे जर यांनी, कारण छगन भुजबळ हे त्या बाबतीत पटायचे, म्हणजे कधी कोणाच्या पोटात शिरायचं आणि कसं बोलायचं, शब्दांचा खेळ कसा करायचा, आपली ताकद कशी दाखवायची, विचार कसे व्यक्त करायचे. आणि मग ते शीर्षस्थ नेत्यांना जर त्यांच्या तिथं जर ते जाऊन बसले तर आपली इकडं खाली काही ती डाळ शिजायची नाही. आणि मग ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नेते छगन भुजबळांची दाढी नेहमी कुरवाळत राहावी लागणार आहे आपल्याला, असं अजित पवारांना ते वाटणं, कारण की आतापर्यंत तेच झालेलं आहे. मग ते होऊ नये म्हणजे आधी अगदी बघा, ज्या वेळेला विरोधी पक्ष नेतेपद होतं अजित पवारांकडे, मग त्यांचे ते सगळे लक्षणं दिसत होते. विरोधी पक्ष नेते असल्यासारखं ते वागत नव्हते, बोलत नव्हते, त्यांच्यावर टीका होत होती. त्यावेळेला यशवंतराव चव्हाण सेंटरला जो मेळावा ते बैठक झाली होती, तर त्यावेळेला ते वैतागून म्हटले होते की मला आता हे असले काही पद नको, मला संघटनेचं पद द्या, म्हणजे प्रदेशाध्यक्ष करा. त्यावेळेला छगन भुजबळ असं म्हटले होते की ते आता बहुजन नेत्याकडे असं ते आलं पाहिजे, म्हणजे मला ते प्रदेशाध्यक्ष करा, असं त्यांनी भर व्यासपीठावर सुचवलं होतं. म्हणजे इतकं ते झालेलं आहे. आता अजित पवार यांच्या समोर जे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे एक तर बदनामीचे सगळे डाग, म्हणजे एक जात सगळे भ्रष्टाचाराचे म्हणी, सगळे ईडीग्रस्त अजित पवारांसह. आता या ईडीग्रस्तांबद्दल संघाची काय भूमिका आहे ती आपल्याला समोर वेगळी काही सांगायची गरज नाही. म्हणजे आता जसं आता क्लासेस सुरू झालेले आहे, आता 19-20 म्हणजे उद्या परवाच मुंबईला भाजपच्या मंत्र्यांचा क्लास होणार आणि तो शिस्तीचा वर्ग, संस्कार वर्ग होणार. मग त्यांना असं सांगणं की आपल्याकडं कोणतं खातं आहे, कशा प्रकारे आपण काम केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, आणि आपल्याकडं जे खाते नाही आहेत परंतु आपले राज्यमंत्री आहेत, म्हणजे समजा शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे जे कॅबिनेट मंत्रीपद आहे, पण त्याच्यामध्ये आपले काही राज्यमंत्री आहेत, म्हणजे ते त्या त्या राज्यमंत्र्यांच्या मार्फत देखील आपल्याला आपला एजेंडा राबवायचा आहे, आपल्याला आपल्या मनासारखा विकास करायचा आहे, योजना मार्गी लावायच्या, त्याचा लाभ घ्यायचा, हे शिकवलं जाणार आहे. मग आता अजित पवारांचं होतंय काय? दोन्हीकडून मरण होत आहे. म्हणजे आता धनंजय मुंडे यांना काढावं तरी पंचायत, न काढावी तरी पंचायत. म्हणजे छगन भुजबळांच्या ते कच्ची पी लागणार आहे. आणि आता त्यांनी आपल्याला, आपण त्यांना अंतरावर ठेवल्यामुळे या सगळ्या संकट काळामध्ये वेगळीच पंचायत होणार आहे. म्हणजे आता शरद पवारांनी काही याच्यावर राजकीय सगळं गेम करू नये ह्या सगळ्या गोष्टीचा, म्हणून मस्साजोगला शरद पवारांच्या पाठोपाठ हेलिकॉप्टर उतरला अजित पवारांचा. आणि आता धनंजय मुंडे यांना ते म्हणजे त्याच्यावर येणार आहे. अजितदादा पवार यांना माहिती नसेल का हो त्यावेळेला? 100% माहिती. आणि वाल्मिक कराड, त्याची सगळी गँग, ते खंडण्या, अपहरण, परळी तालुक्यातली जी काही स्थिती, म्हणजे शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानच तिथं जाहीरपणे सांगितलं होतं की गुंडगिरी वाढलेली परळीमध्ये, इथले व्यापारी भयभीत झालेले आहेत, ते मला फोन करतात, ते सांगतात की जरा जरा लक्ष द्या. मग ही जी टीका शरद पवारांनी केली होती परळीमध्ये, ती अजित पवारांना ऐकून नव्हती गेली का त्यावेळेला? त्यांना हे सगळं माहिती होतं. परंतु कसं आहे की लाडकी बहीण योजनेचं प्रमुख हे धनंजय मुंडे यांनी जर वाल्मिक कराडला केलेलं आहे म्हणजे तो सच्चा कार्यकर्ता आहे. बरं, धनंजय मुंडे वारंवार कौतुक करणार वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराड सारखा जर असा कंठमणी जर आपल्याला मिळाला, कोहिनूर हिरा, तर आपलं साम्राज्य कसं आहे भरभराटीला येऊ शकतं. मग त्या भरभराटी असा जो कोहिनूर हिरा आहे तो आपल्याकडे सुद्धा पाहिजे असा मोह अजित पवारांना झाला. तसा तो देवेंद्र फडणवीस यांना देखील झाला होता, तसा तो शरद पवारांना देखील एक काळ झाला होता. म्हणजे हे सगळे ना, हे सगळ्यांना असे गुंड पोसायचे असतात, ते कमी अधिक प्रमाणात जरा लहान मोठे असतात. आता अजित पवारांनी ते गजा मारणे अमुक अमुक, आता ते पोचले पाळले असं म्हणता येणार नाही, परंतु पार्थ पवार भेटले, ते स्वतः मग ते पार्थ कशाला भेटला वगैरे ते सगळं अनेक फोटो अनेक वेळेला ते आलेले आहेत. म्हणजे राजकारणी आणि गुंड यांची जी काही मैत्री असते ती अशी जाहीरपणे असते. आणि मग ते सांगितलं जातं, ते काय आता असंख्य लोक येतात भेटायला, मग ते फोटो काढतात वगैरे, ते असं म्हटलं जातं. अहो असे चेहरे विसरणार कसे? ते गर्दीतले चेहरे ते गर्दीतले नाहीच आहेत, ते विशिष्ट आपण पाळलेले असतात. ते फक्त म्हणायचं असतं कुठं फोटो प्रकाशित झाल्यावर, व्हिडिओ प्रकाशित झाल्यावर, हे फक्त बोलायचं असतं. लोक वेडे आहेत, लोक वा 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 साहेब किती हुशार आहे बघा, शाळेमध्ये संस्कार वर्ग सांगून गेले. म्हणजे स्वतः आता अजित पवार हे काय सांगतात हे, म्हणजे परळी औष्णिक केंद्रामधलं जे सगळं आहे त्या परळी औष्णिक केंद्राची कोनशिला कोणी ठेवली, समारंभ झाला होता तत्कालीन maharashtraचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण लोकनेते यांनी ती कोनशिला लावली होती. त्या औष्णिक केंद्रातून जे काही आता जे राखेचं राजकारण झालेलं आहे, म्हणजे आता त्या तालुक्यामध्ये आपला पक्ष राख झालेला आहे. तालुकाचा अध्यक्ष त्या हत्येत आहे, लाडकी बहीण प्रमुखचा अध्यक्ष तो प्रमुख देखील त्या हत्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आहे. अनेक पदाधिकारी आहेत, आपण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केलेले आहे आणि आता आपण अधिवेशन घेतोय. म्हणजे 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला शिर्डीला अधिवेशन झालं होतं त्यावेळेला शरद पवार होते, ते आजारी होते, रुग्णालयात होते आणि ते तात्काळ आपलं पक्षाचं अधिवेशन आहे म्हणून ते रुग्णालयातून थेट व्यासपीठावर आले होते शिर्डीला आणि अजित पवार मात्र त्या अधिवेशनाला उपस्थित होते. हे अखंडित राष्ट्रवादीचं बोलतोय मी. त्यावेळेला ते राहिले नव्हते. ते म्हणे कुठे गेले ते, तर ते म्हणे आजोळला एक कार्यक्रम होता, मग ते तिकडे गेले होते. म्हणजे रुसून बसण्यामध्ये, पाठ फिरवण्यामध्ये असे रोखठोक जे दादा आहेत ते कधी कधी ते आपले ते सगळे आपल्या वर्तणुकीतून बराच मोठा मेसेज देत असतात ते. तर असं काही बरंच आहे. आता हे सगळं मुंडे यांचा राजीनामा, हे वाल्मिक कराडला आता ते जामिनासाठी अर्ज केलेला आहे, सोमवारी त्याची सुनावणी होणार आहे. दुसरीकडे पोलीस कोठडीत मकोका लागलेला ही गोष्ट वेगळी आहे, तर ती खंडणी प्रकरणात ते आहे, सोमवारी ते सगळं ठरणार आहे. आणि धनंजय मुंडे मात्र परळीमध्ये आपल्या कामाला लागलेले आहेत. ते आता कोणतं काम करतात आहे, छगन भुजबळांचं वगैरे काय त्यांचं बोलणं होत असेल, किंवा त्यांना असं मुद्दाहून हे सगळं नाटक खेळलं जात आहे का लोकांना चुत्या बनवण्यासाठी, असंही असू शकतं. हे जे काही आहे आता ते फक्त बघत राहणे आणि त्याच्यावर भाष्य करत राहणे हेच आपल्या हातात आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.